ज्येष्ठ कामगार नेते comrade govind pansare हत्या प्रकरणातील सहा आरोपींना आता जामीन मंजूर झालाय. comrade govind pansare February दोन हजार पंधरा रोजी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले असताना कोल्हापुरातील त्यांच्या राहत्या घराजवळ गोळ्या झाडून त्यांची हत्या झाली होती. मात्र आता या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. उच्च न्यायालयाच्या या निकालानंतर सामाजिक कार्यकर्त्या आणि govind pansare यांच्या स्नुषा मेघा पानसरे यांनी आम्ही जामीन देण्याच्या विरोधात भूमिका मांडली होती. मात्र आता उच्च न्यायालयाच्या निकालाचा स्वीकार असून आमच्या वकिलांच्या सल्ल्यानुसार सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेऊ असं मत व्यक्त केलंय.
ज्यावेळी या आरोपींनी उच्च न्यायालयामध्ये बेलसाठी अर्ज केला आणि ते गेले तेव्हा आम्ही कुटुंबाच्या वतीने एक इंटरव्हेन्शन दाखल केलं होतं आणि आम्ही पण त्याचा एक भाग होतो. आम्हाला असं वाटतं की हा जो आजचा निकाल दिलेला आहे तो हा खटला बराच काळ रखडलेला आहे, त्याचा निकाल रखडलेला आहे आणि त्या काळामध्ये हे आरोपी तुरुंगामध्ये आहेत आणि उच्च सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालाच्या आधारे त्याचा आधार घेऊन माननीय उच्च न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. हा जो नि हे जे जजमेंट आहे आत्ताचं ते आम्ही वाचलेलं नाही आहे, परंतु त्याचा अभ्यास करून आणि आमच्या वकिलांचा सल्ला घेऊन आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्या विरोधात दाद मागायची का याचा निर्णय घेऊ लवकरच.
ओके. अ, पण बराच काळ अ, आ, संशयित जे आहेत ते कोठडीत आहेत, हे कारण कोर्टानं दिलेलं आहे. ते योग्य वाटतं का तुम्हाला? म्हणजे
खरं तर आमच्या इंटरव्हेन्शनमध्ये आणि आमच्या कुटुंबाच्या वकिनी वतीने वकिलांनी उच्च न्यायालयामध्ये जेव्हा या बेलबाबत खटला सुनावणी चालू होती तेव्हा वेळोवेळी आमचं मतसुद्धा व्यक्त केलं होतं. एकतर डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या खटल्यामध्ये जो निकाल झाला त्या निकालामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की हे जे चार खून झालेले आहेत ते खून एक स्वतंत्र घटना नाही आहेत, ते सर्व खून एकमेकांशी जोडलेले आहेत, कारण आरोपी जवळजवळ कॉमन आहेत, शस्त्र कॉमन आहेत आणि तो प्लॅन करणारे सगळे जे लोक आहेत त्यांची त्यांचा एक ग्रुप आहे, एक वैचारिक त्यांचं अधिष्ठान आहे आणि ह्या आधारे यांनी हे खून केलेले आहेत. आणि त्या खटल्यामध्ये स्पष्टपणे निकालामध्ये असं म्हटलेलं आहे की जे कोणी सूत्रधार आहेत ते हे ज्यांना शिक्षा झाली ज्या दोघांना शूटर्सना त्याच्या व्यतिरिक्त इतर लोक आहेत आणि त्याच्या विरोधात पुरावे आणले नाहीत म्हणून खरं तर ते इतर बाकीचे तिघंजण सुटले त्या खटल्यात. या सुनावणीमध्ये सुद्धा आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न केला होता की हा एक अत्यंत गंभीर खुनाची घटना आहे, केवळ एक कुठल्या वैयक्तिक वादातून घडलेली नाही, ज्याला एक वैचारिक विरोधाचं स्वरूप आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की त्याचे परिणाम अनेक होऊ शकतात, साक्षीदारांच्यावर परिणाम होऊ शकतात त्याचे, हे जे आरोपी आहेत ते सुटल्याचे, आणि त्याचा परिणाम खटल्यावर होऊ शकतो अशी भीती आम्हाला आहे. आणि त्यामुळं आम्ही खरं तर या अशा पद्धतीने बेल देण्याच्या विरोधामध्ये आमची भूमिका मांडली होती. परंतु उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्याचा आम्ही स्वीकार करतो आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जायचं की नाही याचा निर्णय आम्ही घेणार.
पण सगळ्या तपास यंत्रणा यामध्ये कुठंतरी अपयशी ठरल्या असं म्हणायचं का? हे सगळे
वारंवार तपा तपास अधिकारी बदलू नये अशा अशी एक तुमची वारंवार हे असायची. अ, तपास अधिकारी वारंवार बदलल्यामुळं कुठेतरी ही वेळ अ, आज येते असं वाटतंय का?
पुरावे, ठोस पुरावे सादर करता आले नाहीत तपास यंत्रणेला.
खुनाची घटना घटना घडल्यापासूनच खरं तर या तपासाला दिशा नव्हती सुरुवातीला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अनेक काळ अनेक ठिकाणी संघर्ष केले, लोक लोक सर्व जनते जनता रस्त्यावर उतरली, पक्ष उतरले आणि त्याच्यामधून खरं तर त्याला थोडासा काहीतरी एक वेग मिळाला. त्याच्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं, उच्च न्यायालयामध्ये जेव्हा आम्ही असं अशी मागणी केली होती की या संपूर्ण खटल्याच्या तपासावर उच्च न्यायालयाने देखरेख करावी आणि त्याप्रमाणे गेले नऊ वर्ष साडेनऊ वर्ष उच्च न्यायालय या खटल्यावर देखरेख करत होतं. परंतु काही दिवसांपूर्वीच माननीय उच्च न्यायालयाने हे देखरेखीचं ची याचिका आहे ती रद्द केलेली आहे आणि आता ट्रायल कोर्टामध्ये म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नियमित सुनावणी त्याची चालू आहे. न्यायालयाने असंही म्हटलंय परवा की सत्र न्यायालयाने नियमितपणे तारखा घेऊन सुनावणी करून हा खटला लवकरात लवकर निकाली लावावा अशी अपेक्षा उच्च न्यायालयाने व्यक्त केली आहे. आणि आम्हाला असं वाटतं की त्या पद्धतीने होईल आणि नियमितपणे होऊन याचा लवकर निकाल लागेल अशी आमची अपेक्षा आहे.
यामध्ये.
तर या खटल्याचे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट शिवाजीराव राणे यांनी उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाची प्रत हातात आल्यानंतर वरिष्ठांशी बोलून याबाबतचा निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया दिली आहे.
बरोबर आहे. आज या केसमध्ये फिर्यादीची साक्ष चालू झालेली आहे. मागच्या तारखेपासून सरतपास पूर्ण झालेला होता. आरोपींच्या वकिलांचा उलट तपास चालू आहे. आज सुद्धा तो पूर्ण झालेला नाही. त्याची पुढची तारीख बारा नेमलेली आहे. आत्ताच आम्हाला सुद्धा माहिती मिळाली की त्यापैकी सहा आरोपींचा नामदार उच्च न्यायालय मुंबई येथे जामीन मंजूर झालेला आहे. अद्याप आमच्याकडे त्या आदेशाची प्रत मिळालेली नाही. त्या आदेशाची प्रत मिळाल्यानंतर पुढे काय करायचं त्या ऑर्डरच्या बाबत, त्याबद्दल वरिष्ठ अशी पोलीस अधिकारी असतील किंवा आमचे मुंबई हायकोर्टचे कोण वकील आहेत, विशेष सरकारी वकील, त्यांनी काम चालवलं, ते त्यांच्याबरोबर चर्चा करून त्याबद्दल पुढील निर्णय त्याबद्दल घेण्यात येईल.
अ, सं- संशयित आरोपींना जास्त वेळ अ, अ, जेलमध्ये ठेवता येणार नाही असं कारण दिलंय जामीन देताना. एका बाजूला हे डिस्ट्रिक्ट कोर्टात रेग्युलर सुनावणी अ, सुरू असताना अ, अशा पद्धतीचं कारण देण्यात आलं, योग्य वाटतं का हे कारण?
नाही, कारण योग्य वाटतं न वाटतं याच्यापेक्षा मागच्या वेळा जेव्हा ऑर्डर झाली होती मागच्या तारखेला दुसऱ्या एका पिटिशनमध्ये, त्यावेळी कोर्टाने मेहरबान उच्च न्यायालयाने असं सांगितले डे टू डे हिअरिंग या केसमध्ये घेऊन लवकरात लवकर सुनावणी पूर्ण करावी. हा एक वेगळा विषय होता. तथापि हा जामिनाचा विषय हा एक वेगळा होता. यामध्ये कालावधीचा काही उल्लेख झालेला आहे असं आम्हाला समजतं की जास्त कालावधी त्यांचा आत गेलेला आहे, कारण निश्चित अजून आपल्याला ते ऑर्डर हातात मिळाल्याशिवाय, ती पूर्ण वाचल्याशिवाय याच्याबद्दल काही आता भाष्य करता येणार नाही.
दरम्यान या खटल्यामध्ये षडयंत्र असल्याचा उल्लेख वारंवार झाला. मात्र या खटल्यातील सहा आरोपींचा जामीन मंजूर करताना उच्च न्यायालयाने षडयंत्र रचल्याची थेअरी मोडीत काढली असल्याचं मत आरोपींचे वकील ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी व्यक्त केलंय.
आज ऍक्च्युली सात जामीन अर्ज होते, त्यातले सहा जामीन अर्ज आज उच्च न्यायालयाने त्याच्यात जामीन दिलेला आहे. आणि एका अर्जाबद्दल मला जी कळलेली माहिती अशी आहे ती अशी आहे की या प्रकरणात मला अजून थोडं ऐकायचं आहे, आर्ग्युमेंट मला ऐकायची आहे असं म्हणून तो पुढे त्याला तारीख दिलेली आहे. आणि हे जे सहा जामीन झाले त्यातल्या एका ऑर्डरमध्ये साधारण दोन कारण आहेत. एक हे जे षडयंत्र षडयंत्र नावाचं एक षडयंत्र आपल्या समोर सांगलं सांगितलं जात आहे की पानसरे केसमध्ये षडयंत्र आखलं गेलं आणि हे सगळं झालं, तर ती थिअरी उच्च न्यायालयाने फारशी मान्य नाही केलेली, हा एक भाग आहे. अर्थात मी पुन्हा एकदा कोल्हापूरकरांना हे विचारू इच्छितो, सांगू इच्छितो महाराष्ट्राला की नक्की हे षडयंत्र काय आहे हे तरी एकदा लोकांना कळू दे. एक रस्ता होता, त्याच्यावरून दोन जण चाललेले, त्या दोन जणांनी गोळ्या घातल्या असं ह्यांचं म्हणणं. त्या दोन पैकी एक हे म्हणाले दोन हजार पंधरा मध्ये की समीर गायकवाड होता, आणि पुढच्या वर्षी ते म्हणतात की नाही, ते दोघे जण जे गाडीवरचे होते ते सारंग अकोलकर आणि विनय पवार होते. असंही हे म्हणत नाहीत की गाडीवर तिबल शीट माणसं होती. म्हणजे दोन कॉन्ट्राडिक्टरी थिअरी कशा येतात ह्याचं कोडं खरं यांनी सोडवायला पाहिजे, ते अजून सुटलेलं नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की जो एक महत्वाचा साक्षीदार हे गेली कित्येक वर्ष म्हणतायत, त्यांचा स्टार विटनेस, तो तिसरीच थिअरी सांगतोय. त्यामुळे हे गौडव बंगाल शेवटी कधी ना कधी लोकांसमोर आलं पाहिजे, ही माझी मीडियाला पण विनंती आहे. आणि आज त्यातला एक महत्वाचा भाग झालेला आहे असं मी मानतो की उच्च न्यायालयाने ते षडयंत्र प्रायमा फेसे योग्य वाटत नाही आणि इतक्या वर्षांनंतर हा साक्षीदार कसं सांगतो असे महत्वाचे प्रश्न उपस्थित करत, आणि शिवाय दोन हजार अठरा मध्ये झालेल्या अटका होत्या, आपल्याला आठवत असेल की पोलीस एस आय टी हायकोर्टात गेलेली चार्जशीट दाखल केल्यानंतर की केस चालवू नका. म्हणजे देशाच्या इतिहासात कदाचित ह्या अशा दुर्मिळ घटनांपैकी एक आहे की माणसाला पकडायचं, त्याची यथेच्छ बदनामी करायची, त्याच्याविरोधात चार्जशीट फाईल करायचं आणि नंतर स्वतःच हायकोर्टात जायचं की आम्ही दाखल केलेल्या चार्जशीटवर केस चालवू नका. ही घटना मला वाटतं देशाच्या इतिहासात पहिल्यांदा इथे कुठेतरी झाली आहे आणि याच्याबद्दल प्रश्न विचारले गेले पाहिजेत अशी माझी विनंती.
आज डिस्ट्रिक्ट कोर्टात जी काही सुनावणी सुरू आहे त्यामध्ये फिर्यादीची उलट उलट तपासणीला सुरुवात झाली, तुम्ही ती घेतली, काय दिसतंय एकूणच तुम्हाला काय निदर्शनाला येते ह्या सगळ्या कामकाजात?
बघा, हे मी जसं मगाशी म्हटलं की हे षडयंत्र आहे असं दाखवण्याचं जे एक षडयंत्र आहे म्हणजे ह्याच्यात हिंदुत्व, हिंदू दहशतवाद आणि विचारवंतांची हत्या असं म्हणण्याचं एक जे षडयंत्र आहे त्याची एक एक पिसं निघतील असा मला मला आशावाद आहे, माझा मला माझा विश्वास आहे. आज मूळ तक्रारदार पण जे कोर्टात आले होते, अर्थात अजून सुनावणी संपली नाही त्यामुळे मी सगळं आपल्यासमोर सांगू इच्छित नाही, सांगू शकत नाही, पण तरी सुद्धा त्यांनी हे मान्य केलं की जे आरोप त्यांनी केलेले ते आरोप बिना पडताळता केलेले होते. घरात झालेल्या चर्चेच्या आधारावरती त्यांनी पोलिसांना स्टेटमेंट दिलेली आहेत. तीन तीन तीनशे वकील वकिलांची वकीलपत्र दाखल केलेली असताना सुद्धा काही सामान्य गोष्टी पडताळायला पाहिजे होत्या त्या त्यांनी पडताळल्या नाहीत. आणि हे जर मला आधी माहीत असतं तर मी असं म्हणालो नसतो, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे अशा स्वरूपाच्या घटना कोर्टात होत आहेत. ज्या पद्धतीने म्हणजे आरोपींच्या अटका होत होत्या तेव्हा जेवढं ह्या केसला मीडियामध्ये दाखवलं गेलं, कदाचित ह्या साक्षीदारांबद्दल काय होतंय हेही तितक्याच महत्वाने दाखवलं गेलं पाहिजे असं एक मला वाटतं.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.